नमस्कार मंडळी, सपनाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी रसरशीत, भरपूर लेयर्स असलेली, वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट अशी बालुशाही कशी तयार करायची ते पाहणार आहोत. बघू शकता इथे बालुशाही आपली अगदी मस्त झालेली आहे, त्याला भरपूर लेयर्स आलेले आहेत आणि अगदी आतपर्यंत छान पाक मुरलेला आहे. तर अशा प्रकारे ही बालुशाही कशी तयार करायची ते आज आपण पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी वाटीचं आणि वजनी असं दोन्ही प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रमाणे केलं तरी बालुशाही अगदी मस्तच होणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर ही बालुशाही बनवण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो मैदा घेतलेला आहे. आता कपने म्हणाल तर 2 सपाट कप भरून हा मैदा आहे. मैदा आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. आता इथे मी अर्धा कप तूप घेतलेला आहे. तूप आपल्याला वितळवून घ्यायचं आहे आणि नंतर ते कपमध्ये भरायचं आहे. वजनाने म्हणाल तर 80 ग्रॅम तूप मी इथे घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे, तर 1 टीस्पून इतकी मी बेकिंग पावडर इथे घेतलेली आहे. तुम्ही पोह्याचा चमचा जर घेणार असाल तर अर्धा चमचा तुम्ही बेकिंग पावडर यामध्ये घाला. आपल्याला बेकिंग पावडरच घालायची आहे, बेकिंग सोडा घालायचा नाही आहे. तर 2 चिमूट मीठ यामध्ये मी घातलेलं आहे. आता मीठ आणि बेकिंग पावडर यामध्ये आपण व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये वितळवलेलं तूप घालायचं आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे तूप आपल्याला वितळवून मगच कपमध्ये भरायचं आहे. न वितळवता जर आपण कपमध्ये भरलं तर तुपाचं प्रमाण जास्त होऊ शकतं. तर तूप आपण व्यवस्थित या पिठामध्ये मिसळवून घ्यायचं आहे. तर अगदी हलक्या हाताने हे आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. याला अजिबात जास्त मळत बसायचं नाही आहे. तर बघा, मी तूप या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याची आपल्याला कणिक मळून घ्यायची. मळून घ्यायची म्हणण्यापेक्षा आपण फक्त याला मिक्स करत राहायचं आहे. अगदी बोटांच्या मदतीने फक्त याला आपल्याला मिक्स करत राहायचं आहे आणि एक गोळा याचा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, ही स्टेप आपली खूप महत्त्वाची आहे. याला आपण चपातीची कणिक मळतो तसं बिलकुल मळायचं नाही आहे. अगदी हलक्या हाताने हे फक्त आपल्याला मिक्स करत राहायचं आहे आणि फक्त हा गोळा आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे फक्त ही कणिक आपल्याला फोल्ड करून प्रेस करायची, फोल्ड करून प्रेस करायची. असं केल्यामुळे याला छान लेयर्स तयार होतात आणि यामुळेच आपली बालुशाही अगदी लेअरवाली तयार होते. तर बघा, हा गोळा मी इथे तयार करून घेतलेला आहे. आता याला आपल्याला कमीत कमी 20 मिनिट तरी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर बघा, ही देखील स्टेप महत्त्वाची आहे. आपल्याला बनवायची घाई करायची नाही आहे. कमीत कमी 20 ते 25 मिनिट तरी हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी 20 मिनिटांनी हे उघडून बघतीये तर कणिक आपली अगदी व्यवस्थित सेट झालेली आहे. आता आपण याचे लगेच याची बालुशाही बनवायला घेणार आहोत. आता याची बालुशाही कशी तयार करायची ते बघूया. तर बघा, एक छोटासा गोळा मी यातला काढून घेतलेला आहे. 2 तळव्यांच्या मध्ये अशा प्रकारे आपल्याला हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे आणि बोटाच्या किंवा अंगठ्याच्या मदतीने अशा प्रकारे यामध्ये आपल्याला होल करायचा आहे. तर बघा, सुरेख अशी बालुशाही इथे आपली तयार झालेली आहे. फक्त मध्ये अंगठ्याच्या मदतीने प्रेस करून अशा प्रकारे छान अशी बालुशाही इथे तयार होते. तर अशाच प्रकारे इथे मी सगळ्या पिठाच्या आधी बालुशाही बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण कशा तळायच्या त्या पाहूया. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल बघा अगदी मी छोटासा गोळा यामध्ये टाकलेला आहे, एकदम हलक्याशा बुडबुड्या याला येत आहेत. तर असंच तेल आपल्याला गरम पाहिजे, जास्त गरम करायचं नाही आहे. आता मी यामध्ये बालुशाही सोडून घेते आहे. तर अगदी तेलामध्ये आपण बोट जरी घातलं ना तरी आपल्याला भाजलं नाही पाहिजे, इतपतच तेल आपल्याला गरम करायचं आहे. आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. तेल जसं जसं गरम होत जाईल तसं तसं बघा बालुशाही आपली तेलाच्या वरती येते आणि एकदम डबल झालेली आहे. आपण सुरुवातीला टाकली तेव्हा कशी होती आणि आता एकदम डबल झालेली आहे फुलून. तर तेलाच्या वरती बालुशाही आली की नंतर ती आपल्याला अगदी अलगदपणे पलटून घ्यायची आहे. एकदा पलटली की नंतर दुसऱ्यांदा पलटायची जास्त घाई करायची नाही आहे. 1-2 मिनिट आपल्याला तशीच बालुशाही ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. तर बघा अशाच प्रकारे एक दोन एक दोन मिनिटांनी पलटत पलटत ही बालुशाही आपल्याला अगदी मस्त सोनेरी रंगावरती तळून घ्यायची आहे. तर साधारणतः एक 5 ते 6 मिनिटांमध्ये बालुशाही आपली बघा अशा प्रकारे झालेली आहे. अजून थोडंसं आपण याला तळून घेऊयात. ही बालुशाही तेलामधून काढण्याआधी गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी वाढवायची आहे, म्हणजे मध्यम आचेवरती बालुशाही ही तळून घ्यायची. तर आता बघा याचा कलर अगदी मस्त आलेला आहे, सगळ्या बाजूने एकसारखी अशी सोनेरी रंगावरती ही तळून झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊयात. तर बघू शकता अगदी मस्त याचे लेयर्ससुद्धा आपल्याला दिसतायत आणि रंगही अगदी छान आलेला आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. दुसरी बॅच सोडण्याआधी तेल आपल्याला पुन्हा थंड करून घ्यायचं आहे. तर बघा गॅस आता मी पुन्हा लावलेला आहे आणि अगदी हलकं गरम तेल केलेलं आहे आणि त्यानंतर मी यामध्ये बालुशाही सोडलेली आहे. तर अशाच प्रकारे ही देखील बालुशाही आपण तळून घेऊया. तर बालुशाही तळून होतीये तोपर्यंत बघा आपण पाक बनवूया. तर कढईमध्ये मी 1.5 कप म्हणजे साधारणतः 300 ग्रॅम साखर मी इथे घेतलेली आहे आणि यामध्ये 1 कप इतकं पाणी घालायचं आहे आणि याचा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर बघा साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटातच साखर आपली विरघळलेली आहे. एक तारी पाक बनायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटात पाक तयार होतो. तर साखर पाण्यामध्ये विरघळली की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि अधूनमधून हा पाक आपल्याला चेक करत राहायचा आहे. एक तारी पाक जेव्हा तयार होतो त्यावेळेस उलथाण्याचा जो शेवटचा थेंब आहे तो अगदी हळूवारपणे पडतो. तर बघा इथे बोटावरती मी चेक करून दाखवते. तर थोडासा पाक मी बोटावर घेतलेला आहे, थोडंसं हातावरच त्याला थंड करून घ्यायचं आहे. तर बघा अजूनही याची तार बनत नाही आहे. तर 1 मिनिटभर आपण पुन्हा याला उकळवून घेऊया.
तर आता पुन्हा मी चेक करते. तर आता बघा याची एक हलकीशी तार तयार होतीये. याचाच अर्थ आपला एक तारी पाक इथे तयार झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम इथे बंद करते आणि या गरम पाकामध्येच आता तळलेल्या बालुशाही आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. इकडे बघा ही दुसरी बॅच ही आपली अगदी छान सोनेरी रंगावरती तळून झालेली आहे. तर ही देखील आपण काढून घेऊया. आता पुन्हा गॅसची फ्लेम बंद करून तेल थंड करून घ्यायचे. तर बघू शकता बालुशाही आपली अगदी मस्त सुरेख आणि लेअरवाली झालेली आहे. आता ही बालुशाही आपण लगेच गरम पाकामध्ये टाकूयात. याला व्यवस्थित पलटी करून घ्यायचं आहे आणि या पाकामध्ये पूर्ण बुडवायचं आहे. 5 मिनिट एका साईडनी, 5 मिनिट झाले की झाकण उघडून परत 5 मिनिट पलटून घ्यायचे. अशी टोटल 10 ते 15 मिनिट ही बालुशाही आपल्याला पाकामध्ये असंच बुडवून ठेवायची आहे. म्हणजे छान आतपर्यंत याचा पाक मुरतो. तर आता यावरती झाकण ठेवूया. तर साधारणतः एक 15 मिनिटांनी मी हे उघडून बघतीये. तर बघू शकता आपली बालुशाही अगदी मस्त अशी तयार झालेली आहे. अगदी मस्त आतपर्यंत पाक मुरलेला आहे. आता ही बालुशाही आपण काढून घेऊया. तर बघू शकता आपली बालुशाही अगदी सुरेख झालेली आहे, मस्त रंग आलेला आहे. बालुशाहीची एक बॅच पाकातून काढली की दुसरी तळलेली बॅच त्यामध्ये बुडवून ठेवायची आहे. तर बघितलं ना मंडळी, बालुशाही बनवायला अगदी सोपी आहे. त्याचं प्रमाण आणि अगदी बारीक सारीक गोष्टी काही लक्षात ठेवल्या की बालुशाही तुमची अगदी विकतच्या बालुशाहीपेक्षाही छानच होणार. तुम्ही अशा प्रकारे एकदा बनवून तर बघा, तुम्ही बाहेरची बालुशाही अगदी पूर्णपणे विसरून जाल. तर इथे बघा आपली बालुशाही अगदी मस्त रसभरी अशी झालेली आहे. मी तुम्हाला एक यातली तोडून दाखवते. अगदी याला लेयर्स देखील अगदी मस्त आलेले आहेत, भरपूर आलेले आहेत आणि अगदी आतपर्यंत पाक मुरलेला आहे. तर बघू शकता अगदी मस्त आतपर्यंत पाक मुरलेला आहे आणि लेयर्सही भरपूर आलेल्या आहेत. तर मंडळी तुम्ही देखील अशा प्रकारे ही बालुशाही नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका मस्त गोडधोड रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.